निवडणुकीच्या कालावधीत होणारे संभाव्य गैरप्रकार टाळण्यासाठी पोलीस खात्याकडून शहरालगतच्या सर्व चेकपोस्टवर जोरदार तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे. अवैधरित्या येणारा दारूसाठा किंवा रोख रक्कम आणि आमिष म्हणून देण्यात येणाऱ्या भेटवस्तूंच्या साठ्याची वाहतूक होते आहे का, याची तपासणी करण्यासाठी या चेकपोस्टवर कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. शहराकडे ये-जा करणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांची तपासणी हे कर्मचारी करीत आहेत. निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार ही कठोर पावले उचलण्यात आली आहेत. कोणत्याही प्रकारची वाहने तपासून त्यामध्ये आढळून येणाऱ्या सर्व सामग्रीचा तपशील जाणून घेतला जात आहे. तसेच कागदपत्रांची देखील तपासणी व शहानिशा करून त्यानंतर वाहने पुढे जाण्याची अनुमती दिली जात आहे. अनेक वाहनधारकांना ही तपासणी जाचक ठरत असली तरीही सरकारी यंत्रणेला योग्य सहकार्याची भूमिका वाहनधारक घेत असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले.
मॅडम, लक्षात ठेवा, वेळ महत्वाची.
नीता, अगं पासवर्ड आहे, टाईप कर.
बाबा, मी आहे ना.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.